नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत टम्म फुगलेल्या पालकपुऱ्या कशा बनवायच्या. आता काहीच गरज नाही पिठामध्ये गरम तेलाचे मोहन घालण्याची. तर आपण आज एका वेगळ्या पद्धतीने पालकपुरी तयार करणार आहोत. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पिठामध्ये आपण असा एक पदार्थ घालणार आहोत जेणेकरून पुरी ही टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी तयार होईल. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक पालकाची जुडी घेतलेली आहे. ही आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहेत, पण याचे जे देठ आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे नाहीत. आता आपल्याला हा पालक स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी हा पालक स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घेतलेला आहे. आपण हा पालक एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर गॅसवरती मी एका भांड्यामध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालणार आहोत. मीठ इथे आपल्याला यासाठी घालायचं आहे जेणेकरून पालकाचा जो कलर आहे, जो रंग आहे तो हिरवागार असा छान राहतो. यामुळे इथे आपल्याला या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचा आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपल्याला लगेचच स्वच्छ धुवून घेतलेली पालकाची पाने यामध्ये घालायची आहेत. आता इथे मी ही सर्व पाने यामध्ये घालून घेतलेली आहेत.
आता आपल्याला या पाण्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. पाहू शकता तुम्ही एक 3 ते 4 मिनिटांनंतर या पाण्याला छान अशी उकळी येईल. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि लगेचच ही पालकाची पाने एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहेत. आता इथे आपण ही सर्व पालकाची पाने एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर इथे आपल्याला हा पालक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. एक 10 ते 15 मिनिटांनंतर पालक इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा पालक आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे मी सर्व पालकाची पाने या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपल्याला मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने पालकाची पेस्ट इथे तयार झालेली आहे. पालकाचा रंग तुम्ही पाहू शकता, अगदी हिरवागार असाच राहिलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली मिरची आणि एक अर्धा चमचा आले हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे सुद्धा एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. जी वाटी आपण रेग्युलर आमटीसाठी वापरतो ती वाटी इथे आपल्याला वापरायची आहे आणि 2 वाटी गव्हाचे पीठ इथे मी एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घालणार आहे. तुम्ही ते मीठ तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर आपण जे मिक्सरला मिरची आणि आले बारीक करून घेतले होते ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 ते 1.5 चमचा हे या पिठामध्ये घालून घेतलेला आहे. आता यानंतर 1 चमचा ओवा इथे आपल्याला घ्यायचा आहे आणि हा ओवा आपल्याला हाताच्या साहाय्याने या पद्धतीने चोळून यावरती आपल्याला घालायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता ओवा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा बारीक रवा घालायचा आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने इथे आपल्याला 1 चमचा बारीक रवा घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी पालकाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. थोडीशी पेस्ट आपल्याला या भांड्यामध्ये शिल्लक ठेवायची आहे. आता आपण पेस्ट घालून घेतल्यानंतर यामध्ये पाण्याचा वापर न करता हे एका चमच्याच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे मी एक 2 मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेते. आता जो एक सिक्रेट पदार्थ आहे ज्यामुळे पालकाची पुरी जी आहे ती अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होईल, तर यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे पालक पुरी जी आहे ते अतिशय मस्त आणि छान अशी तयार होते. आता यामध्ये तांदळाचे पीठ घातल्यानंतर थोडेसे शिल्लक राहिलेली पालकाची पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे मी ही पालकाची पेस्ट राहिलेली सर्व काढून घेतलेली आहे. आता याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जर गरज लागल्यास तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते पाणी आपल्याला यावरती ओतायचं आहे. इथे मी जरासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही. आता याचा आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला यावरती एक प्लेट झाकून एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ छान असे भिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एक 15 ते 20 मिनिटांनंतर इथे हे पीठ चांगले भिजलेले असेल. पाहू शकता तुम्ही, पीठ इथे हे मऊ असे तयार झालेलं आहे. आता यानंतर इथे आपण हाताला थोडेसे तेल लावून घेणार आहोत आणि इथे याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे गोळे तयार करून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचा गोळा तयार करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचा गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने बाकीचे सुद्धा गोळे इथे तयार करून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपण एका पोळपाटाला थोडेसे तेल लावून घेणार आहोत आणि यावरती गोळा ठेवून इथे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पुरी लाटताना इथे आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही. तेल लावून या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. आता इथे पुरी लाटून घेतल्यानंतर पुरीला एकसारखा आकार येण्यासाठी इथे आपण टोपणाचा वापर केलेला आहे आणि याच्या कडा ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता याच पद्धतीने इथे मी बाकीच्या सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे पुऱ्या तळताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व पुऱ्या इथे तळून घेणार आहोत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.